श्री स्वामी समर्थ. नमस्कार Swami_bhakt हो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. स्वामी म्हणतात, आयुष्याची पिशवी थोडी रिकामीच असावी, कारण भरलेल्या गाठोड्यांना अहंकार लवकर येतो. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेवा, तुमची वेळ पण लवकरच येणार. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यासाठी काहीतरी करत असतात. स्वामी सांगतात की कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी आहे. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. अरे नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. फक्त विश्वास ठेवा. स्वामींसमोर उभा होता एक माणूस, हताश हात जोडून, डोळ्यांमध्ये पाणी होते, मनातून पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला, स्वामी काय करू कळत नाही, प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. आज असं वास्तव आहे जिथं आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे काय पुरावा? माणूस विचारतो. शांतपणे हसत स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याच्या खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देत विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याच्या तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःखे घेऊन, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
स्वामी, तुम्ही काय करताय?
समर्थ, श्री
तुम्ही पूजनीय आहात
श्री
आणि तुम्ही माझी सेवा करताय.
भक्ताची सेवा करण्यात कसला आला एक कमीपणा?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
तुम्ही भक्त वत्सल आहात हे मान्य आहे, पण जे घडलं ते आताही येऊ शकत होतं, पण तुम्ही टाळलंच नाही.
श्री समर्थ, श्री स्वामी
मग आता ही सेवा कशाला?
श्री स्वामी समर्थ,
आम्ही तुमचे भोग कमी करू शकत नाही.
समर्थ, श्री स्वामी
तुमचे भोग तुम्हाला भोगूनच संपवावे लागते.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
आकाश निराभ्र होईल.
समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आणि जोपर्यंत तुझा हात पूर्णपणे बरा होत नाही तोपर्यंत तू हे काम करायचं नाहीस.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी, तुम्ही काय करताय?
समर्थ, श्री समर्थ, श्री
तुम्ही पूजनीय आहात आणि तुम्ही माझी सेवा करताय.
भक्ताची सेवा करण्यात कसला आला एक कमीपणा?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
तुम्ही भक्त वत्सल आहात हे मान्य आहे, पण जे घडलं ते आताही येऊ शकत होतं, पण तुम्ही टाळलंच नाही.
श्री समर्थ, श्री
मग आता ही सेवा कशाला?
श्री स्वामी समर्थ.
आम्ही तुमचे भोग कमी करू शकत नाही.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
तुमचे भोग तुम्हाला भोगूनच संपवावे लागतील.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आकाश निराभ्र होईल.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि जोपर्यंत तुझा हात पूर्णपणे बरा होत नाही तोपर्यंत तू हे काम करायचं नाहीस.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.